कोल्हापूरच्या शिवाजी विद्यापीठाचा नामविस्तार करण्याची काही संघटनांनी मागणी केली आहे. या नामविस्ताराला विरोध करत कोल्हापूरच्या सायकल वेडे या संघटनेने आज शिवाजी विद्यापीठ हेच नाव कायम राहण्यासाठी श्री ज्योतिबाला साकडे घातले आहे. शिवाजी विद्यापीठाचे नाव बदलून छत्रपती शिवाजी महाराज विद्यापीठ करावं असा प्रयत्न काही हिंदुत्ववादी संघटना करत आहेत. शिवाजी विद्यापीठ हे नाव पूर्वीपासून प्रचलित असून या नावाचा एक वेगळा लौकिक आहे. त्यामुळे या विद्यापीठाचे नाव कोणत्याही परिस्थितीत बदलण्यात येऊ नये अशी मागणी करत कोल्हापूर येथील सायकल वेडे संघटनेने श्री ज्योतिबा डोंगरवर सायकल प्रवास करत येऊन ज्योतिबाला साकडे घातले आहे.
आज ज्योतिबाचा आज शेवटचा गेट आहे पाचवा. त्या अनुषंगाने आज आम्ही महालक्ष्मी मंदिर हे ज्योतिबा असा आज आम्ही सायकलवरून आलेला आहे. येण्याचा उद्देश हा होता की पूर्वीपासून शिवाजी विद्यापीठचं नाव हे शिवाजी विद्यापीठच आहे, तर काही लोक ते नाव नामकरण करत आहेत छत्रपती शिवाजी युनिव्हर्सिटी म्हणून, तर त्या गोष्टीला आमचा विरोध आहे. पूर्वीपासून शिवाजी विद्यापीठच नाव आहे, तर परत हा छत्रपती शिवाजी युनिव्हर्सिटी नावाचा याचा अट्टहास का? बाकीच्या गोष्टी डेव्हलपमेंटच्या या भरपूर आहेत, पण तुम्ही युनिव्हर्सिटीवर असं टार्गेट का केलेलं आहे? त्यासाठी आज आम्ही महालक्ष्मी मंदिर ते ज्योतिबा सायकलवर आम्ही चालवत आलेलो आहे. शिवाजी विद्यापीठ हे नाव तसंच राहू दे याच्यासाठी आम्ही सायकलवेडे कोल्हापूरच्या ग्रुपमधून आलेलो आहे.
BPNसाठी कोल्हापूरहून अमोल शिंगे.